नमस्कार मित्रांनो, आता मी घरी जात होतो, काही कामासाठी बाहेर आलो होतो. तर जाताना हा एक सुंदर व्ह्यू होता, म्हणजे एक सुंदर नजारा होता. तर म्हटलं बघूया, एक छोटासा सीन काढू शॉर्टसाठी. तर बघू शकता गावाकडचं सौंदर्य एक अजबच फिलिंग देतं, खूपच अप्रतिम सौंदर्य आहे. ह्या ज्या डोंगर रांगा आहेत, ही पिवळी पिवळी जी भातशेती आहे, तर मन प्रसन्न करून टाकतं असं वातावरण. तर घरी जात असताना अचानक वाटलं चला एक शॉर्ट बनवूया, शॉर्ट व्हिडिओ हवा होता यूट्यूबसाठी, म्हणून शॉर्ट व्हिडिओ काढला. हा माझा नेहमीचा प्रवास आहे, पण आज काहीतरी खास वाटत होतं, म्हटलं एक क्लिक करायला हवा, म्हणून हा व्हिडिओ तुमच्यासाठी. ह्या ज्या डोंगर रांगा आहेत ती खरं तर इथे समोर बघा एक घरं आहेत, डोंगरामध्ये सुद्धा घरं आहेत. आणि इकडचं वातावरण एवढं शुद्ध आणि सुंदर आहे ना मित्रांनो, खरंच हे सुख आहे ना शहरात भेटत नाही, हे इकडेच भेटतं. आणि ही आमची कोयना नदी पाहू शकता, किती म्हणजे अप्रतिम आहे खरंच. टेन्शन वेन्शन काही नाही, इथे आल्यानंतर ना फक्त हे बघत राहायचं, टेन्शन वेन्शन काही घ्यायचं नाही. खूपच मन प्रसन्न.